नमस्कार, आपण पाहत आहात News 24 लोकमंच आणि मी आहे जयदीप बगाडे. आज 18/9/2024ला दौंड पोलीस स्टेशन येथे दौंडमधील सुप्रसिद्ध व्यापारी हरीश भंतू सुखेजा, सुनील सुखेजा, भंतू सुखेजा, महेश चोरमले, अतिश सस्ते, चिव्या शेंडगे सह इतर 13 जणांवर दौंड पोलीस स्टेशनमध्ये 189(2), 191(2), 190, 119, 333, 115(2) व 351(2) नुसार गुन्हे दाखल, फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आले आहे. वर्षा दत्तात्रय पवार, भवानीनगर दौंड यांनी ही फिर्याद दिली असून त्यांनी फिर्यादीमध्ये माझे 1,38,000 रुपये रोकड व सोन्याची मोहनमाळ व विवो कंपनीचा मोबाईल फोन चोरीला गेलेला असून यामध्ये दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला आहे असं सांगण्यात फिर्यादीत म्हटलं आहे. त्याचप्रमाणे अनेक जणांच्या टोळक्यांनी वर्गणी मागण्याच्या बहाण्याने घरात घुसून महिला पुरुष यांनी अनेक ठिकाणी तोडफोड, घराच्या काचा फोडलेल्या आहेत, वाहनाचं नुकसान केलेलं आहे आणि ह्यामध्ये सुप्रसिद्ध दौंडचे व्यापारी यांचं नाव फिर्यादी यांनी घेतलेलं आहे. त्यामुळे अनेक दौंडमध्ये चर्चेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या अगोदरसुद्धा या व्यापाऱ्यावर 354नुसार किंवा अन्य प्रकारे गुन्हे दाखल झालेले आहेत. नेमके व्यापाऱ्याच्या आडून गुंडागर्दी दौंड शहरात माजवली जाते का, हा सुद्धा प्रश्न आता उपस्थित होत आहे. 18 तारखेला घडलेला गुन्हा अद्याप पोलिसांकडून एकाही आरोपीस अटक केलेली नाही आणि हा जो गुन्हा घडलेला आहे, हा प्रकार घडलेला आहे तो ठाणे येथे कार्यरत असणाऱ्या एका पोलीस हवालदाराच्या परिवारावर आहे, जे ट्रॅफिकमध्ये काम करतात. एका पोलीस हवालदाराच्या परिवारावरच जर असा अन्याय होत असेल तर सर्वसामान्य जनतेचं काय, असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्मित होत आहे. नेमकं याला वाचवण्याचा प्रयत्न कोण करतंय? पोलिसांवर राजकीय दबाव आहे का? पोलिसांवर राजकीय दबाव तंत्र वापरलं जातं आहे का? वारंवार मोठ्या लोकांना गुन्ह्यामध्ये व्हिडिओ असताना, मोठे पुरावे असताना सुद्धा त्यांना अटक होत नाही असं वारंवार दौंडमध्ये दिसलं जातं आहे. मात्र सर्वसामान्य जनतेवर थोडा जरी गुन्हा दाखल झाला की पोलिसांनी आपला खाक्या दाखवायचा, हीच प्रथा दौंडमध्ये वारंवार चालू आहे. आत्ता तरी मोडकळीस येईल का असाही प्रश्न पडलेला आहे. हा गुन्हासुद्धा दाखल करण्यासाठी पवार यांना स्वतः ठाण्यावरनं दौंड येथे येऊन एसपींशी बोलून एसपींच्या माध्यमातून चर्चा झाल्यानंतर दौंडमध्ये गुन्हा दाखल होतो. ही खेदजनक बाब आहेच, पण दौंड पोलीस प्रशासनाने कायदा सुव्यवस्था हा सर्वांसाठी समान असून जर एखादा फिर्यादी येत असेल तर त्याची फिर्याद घेणं क्रमप्राप्त आहे.
आरोपी दोषी आहे नाही हा न्यायालयाचा भाग असून ते न्यायालय ठरवणार आहे. पोलिसांनी आपलं काम तातडीने करून त्याचा तपास करून त्या पोलीस प्रकरणेमध्ये प्रकर्षाने आपला सहयोग दाखवून निपक्षपातीपणे काम करणं अपेक्षित आहे. दौंडच्या जनतेला हा विश्वास आहे. दौंडचे पोलीस निरीक्षक PI Santosh Doke हे निपक्षपाती आहेत. ते अनेक वेळा चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेले आहे. ह्या प्रकरणात सुद्धा ते तपास योग्य रीतीने करतील अशीच जनतेची भावना आहे. इथून पुढं काय होतं याकडे दौंडच्या जनतेचं लक्ष लागलेलं आहे. एका पोलीस कर्मचाऱ्याच्या परिवारावर असा प्राणघातक हल्ला होणं, त्यांच्या घराच्या काचा फोडणं, रोकड लंपास करणं, अनेक प्रकारचं घडत असेल तर पोलीस निरीक्षक संतोष डोके व DYSP दौंडचे तडस साहेब यांनी तातडीने यामध्ये दखल घेऊन या आरोपींना अटक करून किंवा ज्या पद्धतीने बी त्यांच्यावर कलम आहेत त्यानुसार जी काय कारवाई आहे ती केली पाहिजे, जेणेकरून जनतेमध्ये पोलिसांबद्दल आदर निर्माण होईल. एक वरिष्ठ पातळीवरचा व्यापारी आहे म्हणून त्याला सूट देणं किंवा काय असा जो प्रकार वारंवार ज्या वेळेस घडतो, एखादा मोठी व्यक्ती असेल त्याला टाळलं जातं आणि त्याला जामीन घेण्यापर्यंत सूट मिळते आणि मग तो अचानकच अटकपूर्व जामीन घेऊन येतो. असं न होता तातडीने काम होणं हे क्रमप्राप्त आहे. हीच अपेक्षा दौंडच्या पोलिसांकडनं आहे. दौंडची जनता पाहत आहे. जर असे जर गुन्हे घडायला लागले, महिलांच्या आडून, पुरुषांच्या आडून, एका जमावाच्या आडून एखाद्या परिवाराला टार्गेट करणं किंवा एखाद्या राजकीय दबावाखातीर किंवा एखादा मोठा व्यक्ती आहे या दौंड शहरातला व्यापारी आहे म्हणून तो पैशाच्या आवाजापोटी पैसा देऊन जर अशी घटना घडवत असेल तर दौंडच्या पोलिसांनी सतर्क राहिलं पाहिजे. अशा कुठल्याही प्रवृत्तीस पाठीशी घातलं नाही पाहिजे. दौंडचा राजकीय वरदहस्त जर याला असेल तर अशा राजकारण्यांनी सुद्धा अशा प्रवृत्तीला बळ देण्याचं टाळलं पाहिजे आणि दौंडमध्ये सुव्यवस्था कायदा राखण्याचं काम पोलीस करतच आहेत आणि याही गुन्ह्यामध्ये करतील अशी अपेक्षा दौंडकरांना आहे. मी जयदीप बगाडे नेहमीच आपल्यासमोर सत्य आणि प्रखरतेने गोष्टी मांडत असतो. आजही मांडलेले आहेत. याचा तपास पोलीस योग्य पद्धतीने करतील. अनेक पुरावे आहेत जे व्हिडिओमध्ये ज्या फिर्यादीने आमच्याकडे पाठवलेले आहेत तेच पोलिसांकडे पण पाठवलेले आहे. पोलीस निपक्षपातीपणे याची तपासणी करून जनतेला आणि पवार कुटुंबियाला न्याय देतील अशी पवार कुटुंबियांनी मागणी केलेली आहे. पवार कुटुंबियांनी हेही सांगितलेलं आहे की वारंवार आमच्यावर असे प्राणघातक हल्ले होत असतील तर आम्हाला संरक्षण दिलं पाहिजे आणि इथून पुढं अशी काही घटना झालीच तर त्यांनी तहसीलदार यांच्यापुढं अफिडेविट केलेलं आहे की जर माझ्या किंवा माझ्या परिवाराला काही घडलं तर याला सर्वस्वी हेच लोक जबाबदार असतील आणि त्यांच्यावर कारवाई पोलिसांनी केली पाहिजे, अशी वारंवार त्यांच्याकडनं मागणी होत आहे. त्यानुसारच पोलिसांनी तपास करावा व आरोपी आणि निपक्षपाती काम करून आरोपींना जास्तीत जास्त पद्धतीने कसं लवकरात लवकर अटक करून, तपास करून, चार्जशीट दाखल करून न्यायालयासमोर हजर करता येईल हे तपासावे, असं दौंडमधनं चर्चेला जातं आहे, वर्तवलं जातं आहे. अनेक वेळा दौंडमध्ये राजकीय वरदहस्तामुळे मोठे मोठे लोक अशा गुन्ह्यामधनं सुटत आहेत का काय, असाही चर्चेमधनं विषय निघत आहे.